ॲक्च्युली काल आम्ही आलो होतो इथं आमच्या गावी पेणला. श्री दत्त गुरूंचा जन्मोत्सव आमच्या घरी असतो, तर तिकडे घरी गेलो होतो आणि आता आम्ही निघालो आहोत. सकाळचं खूप थंडी होती तशी, आता जरा थोडी थंडी कमी आहे. आता मी, आमची आपली धन्नो, प्रेमगल आणि मिताली, आपण तिघंजणं प्रवास करत होतो आम्ही. आता रस्त्याने जाताना आम्ही जरा थांबलो एका ठिकाणी, काहीतरी दिसलं आहे आम्हाला रस्त्यात, म्हणून ते आता घ्यायचा प्रयत्न करतो इथून, की जे आपण मुंबईला नेऊन त्याची एक वेगळी रेसिपी बनवायची आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच पहा, शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सिद्ध भांबरूट किंवा भांबरुटीचा पाला बोलतात तो. इथे आम्ही आता गावावरून निघालो आहोत. तर गावावरून निघताना रस्त्यामध्ये इथे जी शेत लागलं त्या शेतामध्ये आता मिताली पाला खुडते. आज आपण पोपटीचा बेत बनवायचा चाललं आहे, तर संध्याकाळी आपल्याला त्याचं पूर्ण रेसिपी आणि नियोजन. तर बघा, भांबरुडीचा पाला जो भांबरूट बोलतो तो हा असा आहे, आपल्या शेताच्या बांधावरती उगतो बरेचदा. आता शेतं कापून झाली आहेत, तर आता हा उगलेला पाला आहे. तर आता जरा हिवाळाचा सीझन असेपर्यंत असतो तो. मग तो आता थोडा थोडा नीट निवडून त्याला नीट स्वच्छ धुवून मग आपण आपल्या परीने कोणती बनवायची आहे, कुकर पोपटी.
कुकर पोपटी घरची.
म्हणजे मुंबईला बनवू शकतो आपण, गावाला मडक्यामध्ये बनवायला लागते, तर मुंबईला मडक्यात बनवणं शक्य नाही आहे. मग आपण ही जी पोपटी आहे ती आपण कुकरमध्ये बनवायची आहे. एकदम सरळ, सोपी आणि भन्नाट रेसिपी आहे, तर सर्वांनी पाहायला विसरू नका कुकर पोपटी. अशा प्रकारे बराचसा पाला खुडून घेतलेला आहे. हा आता म्हणजे आपल्याला आजच्या पुरता होऊन जाईल. तसं गावाला तर याच्यापेक्षा जास्त घेतात, कारण की खूप शेंगा आणि खूप काही मटेरियल, खूप काही गोष्टी त्या पोपटीमध्ये टाकल्या जातात, पण आपण तितकं काही आता टाकू शकणार नाही होत. त्यात परत मार्गशीर्ष महिना असल्यामुळे अर्धी माणसं खाणार नाही आहेत, त्यामुळे व्हेज नॉनव्हेज असं काहीतरी परत ते आपल्याला करावं लागेल. तरी पाहू असं कसं होतंय ते. काय बनवायचा विचार आहे?
नॉनव्हेजच बनवणार, जे खाणार ते खातील ना.
अच्छा, मग तू नाही खाणार?
मी नाही खाणार, माझा तर मार्गशीर्ष आहे, पण बाकीचे तर खातील सर्व मुलं, आमचे फॅमिलीमधले मेंबर्स.
फायनली घरी पोचलो आहेत आणि इथे पाल्याचं सॉर्टिंग चालू आहे. थोडा थोडा सगळा जो पाल्याचा हे आहे म्हणजे चांगला त्यातला तो पाला आम्ही निवडत आहोत.
आणि मग हां, त्या निवडतायत, तुम्ही निवडतायत. नमस्कार. सकाळी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या काही गोष्टी लागत आहेत पोपटीसाठी, आपण जी पोपटी बनवणार आहोत, आता मुख्यत्वे आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये आमचं पेण तालुका, अलिबाग तालुका, जितके तालुके आहेत त्यात तिकडे मुख्यत्वे बनवली जाते आणि थंडीच्या सीझनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. जशी आपल्या मराठवाडा साईडला हुरडा पार्टी होते, तशी आमच्याकडे पोपटी पार्ट्या होतात. पण आता झालं कसं की आपल्याला पोपटी करायची असेल तर त्यासाठी एक मडकं लागतं, गवताचे भारे लागतात आणि मोकळ्या मैदानात किंवा शेतामध्ये करतात. आता मुंबईच्या ठिकाणी आपल्याला ह्या गोष्टी जमणार नाही आहेत, मग त्यासाठी आपण इथे मुंबईच्या ठिकाणीसुद्धा पोपटी बनवू शकतो. फक्त आपल्याकडे काय हवं आहे तर मूळ जो पाला, जो भांबोडीचा पाला आहे तो हवा आहे, शेंगा हव्यात, बाकी चिकन आणि अंडी तर आपल्या इथे कशीही मिळतात, आपण त्याच्या ह्याच्याने आपण पोपटी बनवू शकतो. तर आता आम्ही तुम्हाला तीच पोपटी बनवून दाखवणार की कुकरमध्ये पोपटी कशी बनवता येईल ती. आता हे याच्या पुढे जे काही रेसिपी आहे ती माझी वाईफ ती रेसिपी तुम्हाला दाखवेल, तर नीट बघा पुढचा व्हिडिओ.
नमस्कार, मी मिताली पाटील. मी तुम्हाला आज कुकरमध्ये पोपटी कशी बनवायची ते मी शिकवणार आहे आणि ते तुम्ही बघून घ्या व्यवस्थित की मी कशा प्रकारे करणार आहे ते. त्यासाठी लागणारं मेन साहित्य म्हणजे भांबुर्डीचा पाळा, वाळाच्या शेंगा ज्या मी गावावरून आणलेल्या आहेत आणि हा पाळा गावीच मिळतो, आणि हे मॅरिनेट केलेले चिकन ज्याच्यामध्ये आपण मसाले, अद्रक लसूणची पेस्ट, चवीसाठी मीठ असं सगळं टाकून ते मॅरिनेट करून ठेवलं होतं, ते आता आम्ही घेतलेलं आहे. आणि अंडी, जाडं मीठ, अजवाईन म्हणजेच ओवा हे लागतं. आता मी तुम्हाला ते कुकरमध्ये कसं लावायचं ते दाखवत आहे. कुकर घ्यायचं, कुकरमध्ये एक काहीतरी असं छोटीशी डिश वगैरे काय असेल ते ठेवायची, जेणेकरून जे काही पाणी सुटणार आहे ते खाली राहील. प्रथम आपण त्याच्यामध्ये घालायचा पाळा. पाळा घालताना त्याच्यामध्ये टाकायचं मीठ आणि ओवा, त्याच्यावर ठेवायच्या नंतर ह्या शेंगा, त्याच्यानंतर परत थर लावायचे पाळ्याचे मध्ये मध्ये, हे असे परत त्याच्यावर पाळा टाकायचा, परत मीठ टाकायचं त्याच्यावर, नंतर ओवा टाकायचा आणि मग त्याच्यावर अंडी ठेवायची.
ही अंडी ठेवली. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावर टाकायचं पाळा. याला भांबुर्ड्याचा पाळा म्हणतात आणि हा गावा ठिकाणीच मिळतो, शेताच्या बांधावर वगैरे,
आमच्या गावाला त्याला भामरूट बोलतात.
त्याला भांबरूट बोलतात. त्याच्यात मग परत मीठ टाकायचं, परत ओवा, थोडा ते असं थोडं जरा प्रेस करायचं, कारण आपल्याला अजून त्याच्यात चिकन घालायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मॅरिनेट केलेलं चिकन. हे असं आपण आता चिकन घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्याच्यामध्ये पाळा घालायचा आणि परत मीठ टाकायचं, ओवा घालायचा आणि परत मग त्याच्यावर थोड्या वाळाच्या शेंगा घालायच्या आणि मग नंतर परत त्याच्याला पाळ्याने, भांबरुटीच्या पाळ्याने कव्हर करायचं आणि त्याच्यावर परत मीठ टाकायचं आणि ओवा घालायचा. अशा प्रकारे आपलं पोपटीचं कसे लावायचे हे आपण कुकरमध्ये ते दाखवलं आहे. या पुढचं आपण
जी पोपटी लावायला तू कुठे शिकलीस?
ही पोपटी लावायला माझे बेनेगडचे माम सासरे आहेत महादेव म्हात्रे, यांच्याकडे आम्ही 31ला दरवर्षी जातो. तिथे ती लोकं पोपटी करतात, पण ती लोकं मडक्यात आणि डब्यामध्ये करतात. गवताचं याचं गवताच्या पेंड्याचं जाळ करून त्याच्यात ते भाजतात. मग आम्ही एक वर्ष आम्हाला जमलं नाही जायला, त्याच्यामुळे ते म्हणाले अरे काही टेन्शन नको करूस, तू हे शहरात सुद्धा करू शकतेस, ही कुकरमध्ये पण होते. मी म्हटलं कसं काय? मग त्यांनी मला सांगितलं की असं असं सगळं करायचं, जे तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे कसं करायचं ते. आणि याच्या आधी पण आम्ही केली होती आणि खूप छान झाली होती. म्हणून हा व्हिडिओ की ज्यांना गावात जाऊन पोपटी खाता येत नाहीये त्यांनी घरी सुद्धा ते बनवू शकता. फक्त त्यासाठी दोन गोष्टी आणायच्या, वालाच्या शेंगा आणि भांबुर्डीचा पाला. ते आपण मग कुकरमध्ये सुद्धा शहरात राहून करू शकतो.
पाला, भांबरुडीचा पाला का वापरतात याच्या मागचं कारण आहे की याची जी टेस्ट आहे या पाल्याची, या पाल्यामुळे जी चिकनला टेस्ट येते, इवन त्याच्यामध्ये बटाटे टाकतात, वांगी टाकतात, सगळ्या गोष्टी टाकतात, टाकल्या जातात, पण जी टेस्ट येते ती काही औरच असते. तर चला आता आपण हा एक कुकर लावायचा आहे. आता ॲक्च्युली आम्ही पाला इतका आणलेला आहे आणि आमची मंडळी पण आहेत तितकी, त्यामुळे आम्ही दोन कुकर लावणार, पण तुम्हाला मी एक कुकर लावून दाखवलेला आहे. त्यात आपला कुकर आपण लावून घ्यायचा आहे.
आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं की कुकरमध्ये जी पोपटी कशी लावायची ती आता आम्ही गॅसवर ठेवणार आहोत. त्यासाठी मेन गोष्ट म्हणजे कुकरचं झाकण लावून त्याला 2 शिट्ट्या द्यायच्या. गॅसवर ठेवलेला आहे आणि ही गॅस चालू केलेली आहे. आता तिची 2 शिट्ट्या होईपर्यंत वाट बघायची. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता या शिट्ट्यांची आपण कुकरची वाफ घालून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता ही वाफ घालून झाल्यानंतर शिट्टी काढून घ्यायची आणि थोडा वेळ 5-10 मिनिटं ठेवून द्यायचं आणि नंतर मग ते ओपन करायचं.
आता कुकर थंड होऊन आता उघडतोय आणि ही झाली तयार आपली पोपटी. मस्त वास सुटलाय. दोन्ही ज्या आपण लावल्या होत्या आता वरपर्यंत तुम्ही बघाल तर इथे वरपर्यंत लागलं होतं ते आता ते बरोबर बसलं आहे. म्हणजे एकदम मस्तपैकी त्याला जे काय आहे धक लागलेली आहे आणि शिजलं आहे. आता आपण बघू शकता, हे बघा शेंगा बघा एकदम नरम झाल्यात.
हा,
आता आपण त्या परातीमध्ये पलटी करूया, ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे बघा स्किन पूर्ण वेगळी झालेली आहे, स्किन पूर्ण वेगळी झालेली आहे त्याची.
तोंडाला आताच पाणी सुटायला लागलं.
आणि अंडी आणि आमच्या देऊन घेऊया.
ए बाबा, ह्याला तुझ्यासारखा नको बनवू.
हे बघा अंड्याची टरफल पण बाहेर निघतात.
त्याच्यात काय आहे?
थांबा एक मिनिट, ती पण दुसरी आहे. थांब एक एक मिनिट गोष्ट. हां, ही दुसरी पोपटी. अशा प्रकारे ही दुसरी सुद्धा पोपटी आपण हे केलेली आहे. आता याच्यामध्ये काय झालं तर भेटत राहील तोपर्यंत आपण बनवत राहू, ते
हे पण टाकायचं ते,
हरकत नाही आहे.
हे पण टाकू ना.
आपण आपला popti party, cooker popti पार्टीचा प्रोग्राम संपन्न झालेला आहे. तरी धीरज भाऊ कशी लागली पोपटी तुम्हाला सांगा.
तशी बघायला गेलं तर मी फर्स्ट टाइम खाल्लेली आहे, पण असं वाटतंय आता परत सारखं सारखं खावावी.
चिकन कसं होतं, शिजलं होतं?
चिकन पण सुपर होतं एकदम.
आणि शेंगा कशा होत्या?
शेंगा पण तेच म्हणून बोलतोय, परत परत खावसं वाटतंय आता.
अमर कशी होती? एक नंबर.
बाबा अभी तो और एक बार बनाना है तो एकदम.
तेरे भाषेमध्ये.
5 किलो तो बनाना पड़ेगा अभी.
अच्छा, अभी कम हो गया, 2 कुकर लगाया तो
कम पड़ गया है दो
दो कुकर,
भी कम पड़ गया.
कुकर.
अभी चार, अगले टाइम चार कुकर.
अभी आधा, हाँ, अभी आधा बाकी है, पेट में खाली है ज्यादा.
तुला कशी वाटली? छान वाटली?
<laughs> ये इससे बाहर भी आ रहा है.
हां, बघा किती छान वाटलं. आपण हे आता बनवण्यामागचं, इथे बनवण्यामागचं कारण आहे की ही जी माणसं आहेत ती गावी कधी गेली असती आणि गावी कधी खाल्ली असती.
इसको पूछो.
तर आता त्यानिमित्ताने मुंबईला आपण जे काही इथे आणलं आणि मुंबईला कुकर पोपटी बनवली, त्यानिमित्ताने यांनीसुद्धा त्याची टेस्ट चाखली की आमच्या रायगड जिल्ह्यातली जी पोपटी, जी सुप्रसिद्ध पोपटी म्हटली जाते ती काय आहे, ती त्यांनासुद्धा त्याची चव कळली. तर अशा प्रकारेच काहीतरी नवीन नवीन आपण एक्सप्लोअर करत राहू, नवीन नवीन काहीतरी गोष्टी तुमच्यासमोर आणत राहू. आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायचं आहे, कमेंट पण करायचे आहेत हक्काने.
कमेंट.
चला, शुभरात्री.
Once more.